आपल्यासारख्या कॉमन पीपलचं जीवन सतत घड्याळांच्या अवतीभोवती घुटमळत असतं. सकाळचे सात वाजले की ठाणे रेल्वे स्थानकाच्या परिसरात एकच गर्दीचा महापूर उसळतो. ना रिक्षा वेळेवर मिळत, ना बसमध्ये उभं राहण्याची जागा असते. रस्त्यावर वाहनांची रांगच रांग आणि त्यामुळे ऑफिस कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर असते तणावाचे हावभाव. सगळ्यांची धडपड एकच, वागळे इंडस्ट्रियल इस्टेट परिसरात असणाऱ्या ऑफिसमध्ये वेळेवर पोहोचणं. पण दररोज सकाळी लवकर निघून सुद्धा घडतं तेच, लेटमार्क आणि सिनियर्सकडून लांब लचक लेक्चर्स. याला कधी कधी वाटतं ऑफिसवर वेळेवर पोहोचणं स्वप्नच आहे का? पण प्रश्नाचं उत्तर आहे सिस्टममध्ये बदल. शासकीय पातळीवर खास वागळे इस्टेटसाठी ऑफिस टाइम स्पेशल बसेस सुरू व्हाव्या, कंपन्यांच्या सहयोगाने शटल रिक्षा सेवा मिळावी आणि ट्रॅफिक क्लिअरन्ससाठी सकाळी डेडिकेटेड ऑफिस लेन असावं. आज गरज आहे आवाज उठवण्याची, कारण वेळेवर पोहोचणं हे कर्मचाऱ्यांचं हक्काचं स्वातंत्र्य आहे, शिक्षा नव्हे.